रेणाखळीत ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्या कैद, शेती शिवारात भीतीचे वातावरण. पाथरी तालुक्यातील रेणाखळी शिवारात बिबट्याचा वाढता वावर पुन्हा एकदा स्पष्ट झाला आहे. दोन गायींचा पळसा फाडल्यानंतर वन विभागाने लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात हा बिबट्या स्पष्ट दिसून आला आहे. गुरुवारी बसवलेल्या कॅमेऱ्याची चीप तपासली असता रविवारी रात्री प्रमोद हरकड यांच्या शेतात बिबट्याची प्रतिमा कैद झाल्याचे समोर आले आहे. संदीपान अंबादास शरावणे व प्रमोद भास्करराव हरकड यांच्या शेतातील घटनानंतर वनरक्षक अंकुश जाधव यांनी पक्षकासह पंचनामा करून बिबट्याचे ताजे ठसे नोंदवले होते. त्यानंतर तीन ठिकाणी ट्रॅप कॅमेरा बसवण्यात आले होते. दरम्यान हा बिबट्या रेणाखळी पुरताच मर्यादित नसून वरखेड, सेलू परिसरातील काही गावामध्येही दिसल्याची माहिती समोर येत आहे. काल पुन्हा रेणाखळीत बैल चारताना कापसाच्या शेतातून बिबट्या जाताना स्थानिकांनी पाहिले. तर काल रात्री दिनांक आठ डिसेंबर रोजी खवणे पिंपरी शिवारातील रामेश्वर माणिक शिंदे यांच्या शेतातील वा वगारूवर त्याने हल्ला करून ठार केले असल्याचे वन विभाग कर्मचारी जाधव यांनी सांगितले. सलग हल्ल्यामुळे शेत.